बुलढाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक यांच्या अमृत महोत्सवानिमित्त पिंजर येथे सार्वजनिक उपक्रमांतर्गत विविध कार्यक्रम साजरे. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही पिंजर परिसरातील ठळक घडामोडी. संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श व्यक्ती महत्व उद्योजक म्हणून ओळखले जाणारे बुलढाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पिंजर येथील बुलढाणा अर्बन शाखेतर्फे तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळींच्या उपस्थितीमध्ये भाईजींच्या अमृत महोत्सव निमित्त विविध सामाजिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. तसेच येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामधील असंख्य रुग्णांना फळं वाटप करण्यात आलं. त्यानंतर पिंजर येथील शाखेमध्ये सर्व उपस्थित मान्यवरांना चहा नाश्त्याचा कार्यक्रम करण्यात आला. शेवटी पिंजर येथील बुलढाणा अर्बन बँकेचे आदर्श व्यवस्थापक सचिन राऊत यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले. बुलढाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक भाईजी यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवादिनी पिंजर येथील बुलढाणा अर्बन बँकेच्या वतीने विविध कार्यक्रम करण्यात आले. तसेच येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामधील असंख्य रुग्णांना फळं वाटप करण्यात आलं. तसेच येथील श्री कपिलेश्वर मंदिरामध्ये भाईजींच्या वाढदिवसानिमित्त दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी पिंजर येथील प्रतिष्ठित तथा माजी सरपंच प्रदीप पाटील लहाने, पिंजरचे सरपंच पांडुरंग ठक, तसेच प्रतिष्ठित तथा माजी उपसरपंच सगीरभाई सौदागर, माजी सरपंच अशोक लोणारगरे, माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीराम पोफळे, प्रतिष्ठित नागरिक दिलीप बापू देशमुख, उपसरपंच वसीमभाई गणेशराव भास्कर, महेंद्र निलंकन आणि पिंजर येथील बुलढाणा अर्बन बँकेचे शाखा व्यवस्थापक सचिन राऊत, निखिल राठोड, अजिंक्य गुल्हाने, सारिका वाघमारे, ज्ञानेश्वर भेराने आदी कर्मचाऱ्यांसह गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. शेवटी आभार बँकेचे शाखा व्यवस्थापक सचिन राऊत यांनी मानले. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा, Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.